नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बुलबुल के पैरों में बाज नहीं होते, कमज़ोर और बुजदिलों के हाथों में राज नहीं होते. जिन्हें पड़ती है झुक कर चलने की आदत दोस्तों, उन सरों पर कभी ताज नहीं होती. ज्यांना झुकून चालायची सवय पडते ना, त्या डोक्यांवरती कधीही जो क्राऊन असतो ना किंगचा, तो कधीही शोभून दिसत नाही किंवा तो बसतच नाही. अशा पद्धतीचं एक कवी लिहून जातो. आता तो का लिहितो हे तर आपल्याला माहिती नाही, परंतु जिनको झुककर चलने की आदत होती है म्हणजेच काय, तर आत्मविश्वास नसणे, कॉन्फिडन्स नसणे, स्वतःवरती विश्वास नसणे आणि मग ह्या सगळ्या गोष्टी असल्या की मग माणसावरती अशा प्रकारची वेळ येऊ शकते. आता सध्यासुद्धा टेटमध्ये ज्या विद्यार्थ्यांचा स्कोअर 120पेक्षा कमी आहे ना, असे विद्यार्थ्यांना जवळपास हार्ट अटॅक आणण्याची वेळ आलेली आहे. ठीक आहे, म्हणजे त्यांना अटॅकच आलेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही, पण ते अटॅकमधून बिना कुठल्याही पद्धतीची बायपास सर्जरी करताना सध्या जिवंत आहेत. अरे बाबांनो, तुम्ही कशाला टेन्शन घेता? 120 मार्क आहेत म्हणजे खूप चांगले मार्क आहेत. मी तुम्हाला एका सरळ सोप्या भाषेमध्ये सांगतो. तर तुम्ही म्हणसाल, सर तुम्ही हार्ट स्पेशालिस्ट आहात का TET specialist आहात की टेट स्पेशालिस्ट आहात, असं तुम्ही कसं काय सांगू शकता की 120 हा सेफ स्कोअर आहे? विद्यार्थी मित्रांनो, सेफ स्कोअर कशाला म्हणायचं एक गोष्ट लक्षात घ्या. 120 मार्कांपेक्षा जर तुम्हाला जास्त मार्क असतील तर तुमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन, ठीक आहे. आणि जर तुम्हाला त्याच्यापेक्षा कमी जर असतील तर तुम्हाला तुमचं 2 वेळा हार्दिक अभिनंदन, ठीक आहे. आता त्याच्यामागचे काही कारणं आहेत, मी या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा टाकलेली होती. अनेकांनी त्याच्यावरती शंका उपस्थित केल्या. ज्या पद्धतीनं सध्या राहुल गांधींनी इलेक्शन कमिशनवरती आणि वोटर लिस्टवरती शंका निर्माण केलेली आहे, तर त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही. शंका निर्माण करणं हे माणसाचं स्वाभाविक लक्षण आहे, त्यामुळे शंका उपस्थित झालीच पाहिजे. परंतु त्याचे 2-3 पॉईंट आहेत, फॅक्ट्स आहेत, जे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. बघा, पहिला जो फॅक्ट आहे तो म्हणजे आपलं काय, मेरिट. दुसरी महत्त्वाची म्हणजे आपली कास्ट किंवा मग कॅटेगरी, ठीक आहे. आणि तिसरा महत्त्वाचा फॅक्टर आहे तो म्हणजे आपला सब्जेक्ट, ठीक आहे. चौथा महत्त्वाचा फॅक्टर आहे तो म्हणजे आपलं शिक्षण नेमकं काय झालेलं आहे, D.Ed झालेलं आहे की B.Ed झालेलं आहे, ठीक आहे. काही विद्यार्थी असे आहेत की ज्यांचं D.Ed झालेलं आहे परंतु त्यांनी फक्त फर्स्ट पेपर पास केलेला आहे. काही विद्यार्थी असे आहेत की ज्यांनी फर्स्ट पेपरसुद्धा पास केलेला आहे, सेकंड पेपरसुद्धा पास केलेला आहे. काही विद्यार्थी असे आहेत की ज्यांचा फर्स्ट पेपर पास नाही आहे, सेकंड पेपर पास आहे. काही विद्यार्थी असे आहेत की ज्यांचा सेकंड पेपर ते फेल आहेत, फर्स्ट पेपर पास आहेत, ठीक आहे. तर त्याच्यामुळं अर्धे विद्यार्थी इथंच कटून जातात. सेम थिंग ही B.Ed सोबत आहे. B.Ed काही विद्यार्थी असे आहेत की ज्यांचा स्कोअर चांगला आहे परंतु त्यांचं पोस्ट ग्रॅज्युएशन नाही आहे, जसं की MSc किंवा MA त्यांचं झालेलं नाही आहे, ते B.Edच्या फायनल सेमिस्टरला होते, ते लागून गेले लगेच, किंवा त्यांचा चांगला स्कोअर आलेला आहे. अनेक विद्यार्थी असे आहेत की जे MSc झालेलं आहे, त्यांचं MA सुद्धा झालेलं आहे, परंतु त्यांचा जो पेपर सेकंड आहे, ठीक आहे, पेपर 2, हा पेपर 2 अद्याप त्यांनी क्लिअरच केलेला नाही आहे, ठीक आहे, पेपर 2 क्लिअर नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर ज्या प्रमुख कॅटेगरी आहेत. आता त्याच्यामध्ये पहिलं म्हणजे ओपन, ठीक आहे, दुसरं म्हणजे OBC, त्याच्यानंतर आपण SC, ST, त्याच्यानंतर VJ, NT. आता त्याच्यामध्ये आणखीन दोन कुठल्या वाढलेल्या आहेत, EWS आणि SEBC, SEBC. ठीक आहे. या सर्व आरक्षणांचा जर आपण विचार केला तर याच्यामध्ये पुन्हा बायफर्गेशन पडतं, ते म्हणजे महिलांचं वेगळं आणि याच्यामध्ये पॅरलल हॉरिझॉन्टल रिझर्वेशनमध्ये उदाहरणार्थ आपल्याला माहिती आहे की त्याच्यामध्ये हँडिकॅपचं असतं, त्याच्यानंतर प्रकल्पग्रस्तांचं असतं, त्याच्यानंतर मिलिटरीवाल्यांचं असतं. ठीक आहे. अशा पद्धतीचे जे वेगवेगळे फॅक्टर्स आहेत त्याच्यामधले रिझर्वेशनमधले हॉरिझॉन्टल कॅटेगरीमधले, तर तोसुद्धा खूप महत्त्वाचा फॅक्टर आहे. आणि म्हणून जर समजा एखादी आर्मीमध्ये असतील आणि आर्मीवाल्यांना फक्त 50च मार्क आहेत, समजा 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 50च मार्क आहेत 200पैकी, मग आता त्यांना काय वाटते, राव माझा कट ऑफ, मला मार्क तर खूप कमी आहेत, माझ्यासमोर 190वरती एवढे आहेत, 180वर एवढे आहेत, 170वर एवढे आहेत, मान्य. परंतु आर्मीमध्ये जर तुम्हीच आहात की ज्यांचं BSc B.Ed झालेलं आहे समजा, ठीक आहे, BSc B.Ed झालेलं आहे, ठीक आहे, आणि तुम्ही असे खूप कमी विद्यार्थी आहेत, मग त्यांचा कट ऑफ कितीवरती येईल? समजा हायेस्टच 50वर असला तर 50 सुरुवातच त्यांच्यापासून होईल, म्हणजे कट ऑफ त्याच्यापेक्षा खाली जाईल. तशाच पद्धतीनं EWSमध्ये समजा महिलांचं आरक्षण आहे आणि त्यांचं झालेलं आहे समजा MA English, ठीक आहे, म्हणजे ज्युनियरसाठी जागा आहे, तर EWSमध्ये एखाद्या संस्थेसाठी ज्या महिलांनी प्रिफरन्स दिलेला आहे त्या महिलांचा हायेस्ट स्कोअर जर समजा 100च असला, ठीक आहे, तर EWSचा कट ऑफ किती झाला? फक्त 100. तशाच पद्धतीनं समजा OBCमध्ये आहेत, ठीक आहे, आणि एखादी जिल्हा परिषद शाळा आहे, समजा गडचिरोलीची शाळा आहे, तर त्या ठिकाणी 5-6 मुलांनी किंवा खूप कमी विद्यार्थ्यांनी प्रिफरन्स त्या ठिकाणी दिले, ठीक आहे, तर मग OBCमधली जी महिला असेल त्या ठिकाणी त्या ज्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये ती जी शाळा आहे किंवा गडचिरोलीमधले एज्युकेशन ऑफिसमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी प्रिफरन्स दिलेला आहे त्या विद्यार्थ्यांमध्येच फक्त कॉम्पिटिशन लागेल ह्यांच्या OBC महिलांची, ठीक आहे. तर त्यामुळं महाराष्ट्र राज्यामध्ये जर OBC पहिली महिला जर समजा 190वरती जरी असेल तरीसुद्धा या ठिकाणी गडचिरोली जिल्ह्यामध्ये अप्लाय करणाऱ्या या ताईने महाराष्ट्र राज्यामध्ये पहिली OBCमधली महिला 190वर आहे या गोष्टीचं टेन्शन नाही घ्यायचं, ठीक आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो, ह्या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर तुम्हाला हार्ट अटॅक नाही यायला पाहिजे. साधी मुंगी चावल्याच्या नंतर जेवढा त्रास होतो तेवढा सुद्धा तुम्हाला व्हायला नको, कारण की 120च्या कमी असलेला स्कोअरसुद्धा अतिशय सेफ आहे असं माझं वैयक्तिक मत आहे, ठीक आहे. आता अनेक यूट्यूबवाले मला काय करतील, याच्याखाली हा गाढव आहे, हा मूर्ख आहे, याला अमकं नाही समजत, टमकं नाही समजत असं लिहितील. परंतु मी तुम्हाला सांगतो, अशा सगळ्या लोकांनी तुम्हीसुद्धा काय करा माहिती आहे का, 2022मध्ये जी टेट परीक्षा झाली त्याच्यामध्ये जो पहिला राऊंड झाला विदाऊट इंटरव्ह्यूचा, त्याच्यानंतर दुसरा राऊंड झाला विदाऊट इंटरव्ह्यूचा, तर त्या ठिकाणचा कट ऑफ तुम्ही बघा, प्रत्येक शाळेचा कट ऑफ बघा, जनरल कट ऑफ नका बघू. ठीक आहे, जी 2 ते 3 हजार पानांची जी PDF आहे तिला एकदा चेकआउट करा. ठीक आहे, आणि मग तुमच्या लक्षात येईल की ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क्स होते, काही विद्यार्थ्यांना 80-90च्या दरम्यान मार्क होते, त्यासुद्धा लागलेले आहेत. ठीक आहे, मग तुम्ही म्हणाल सर की 80-90च्या दरम्यान जर मार्क त्यावेळेला होते तर यावेळेला विद्यार्थ्यांना खूपच जास्त मार्क आहेत. मागच्या वेळेला 170पर्यंतच हायेस्ट होता, आता यावेळेस तर 190च्या वर साधारणतः तिथपर्यंत मार्क्स आहेत, तर त्याच्यामुळं कट ऑफ तर यावेळेस वाढण्याची शक्यता आहेच. मी ही गोष्ट नाकारत नाही की यावर्षी कट ऑफ वाढणार आहे. ठीक आहे, एकतर उपलब्ध जागांची कमतरता असणार आहे. मागच्या वेळेला कसं झालं, खूप मोठ्या प्रमाणामध्ये जागा आल्यात सेकंड फेजमध्ये, त्यामुळे ऑलरेडी विद्यार्थी हे जास्त म्हणजे कोणते विद्यार्थी, शाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या कमी होऊन राहिली, शिक्षक अतिरिक्त होऊन राहिले, त्यामुळे ऑलरेडी शिक्षक आहेत. आता जे ऑलरेडी शिक्षक आहेत त्यांचं समायोजन सगळ्या शाळांमध्ये आधी होईल. ठीक आहे, समायोजन झाल्याच्यानंतर संच मान्यता पुढच्या वर्षी जी होईल ती संच मान्यता झाल्याच्या नंतर मग तुमच्या रिक्त जागांचा अहवाल शासनाकडे पाठवला जाईल. तो रिक्त जागांचा अहवाल शासन अभ्यास करेल, मग बिंदू नामावली तयार होईल. बिंदू नामावली तयार होण्यामध्ये सुद्धा खूप वेळ लागतो आणि मग बिंदू नामावली तयार झाल्याच्या नंतर प्रिफरन्सेस जनरेट होतील. ते प्रिफरन्सेस जनरेट झाल्याच्या नंतर तुम्हाला ते प्राधान्यक्रम द्यावे लागतील. मग समजेल खरा कट ऑफ किती आहे. तर तेव्हा तुमच्या लक्षात येईल की बाबांनो आपल्याला 120च्या पेक्षा जरी कमी मार्क असले तरीसुद्धा आपण त्या प्रोसेसमध्ये आहोत. म्हणून आज मला अनेक विद्यार्थ्यांनी मेसेज केला की सर मला 60 मार्क आहेत, मला 70 मार्क आहेत, मला 100 मार्क आहेत, 120 मार्क आहेत, मी रजिस्ट्रेशन करू का नाही, मी सेल्फ सर्टिफाय करू की नाही, मी पवित्र पोर्टलवरती नोंदणी करू की नाही. मी सर्व विद्यार्थ्यांना सांगतो, तुम्हाला 2 मार्क जरी असतील तरीसुद्धा तुम्ही पवित्र पोर्टलवरती नोंदणी करा. कारण की नसीब पहलवान तो म्हणजे काय म्हणतात की काय म्हणतात त्याला, खुदा मेहरबान तो गदाबी पहलवान. तर आपण काय गधे नाही आहोत, आपण तर माणसं आहोत, हुशार आहोत. प्रयत्नानं, जिद्दीनं, अभ्यासानं, मेहनतीनं पूर्ण प्रयत्नांची पराकाष्ठा करून किमान 100 मार्क, 80 मार्क, 90 मार्क, 120 मार्क जे तुम्हाला भेटले असतील ते तुम्ही पूर्ण कष्टानं मिळवलेले आहेत. त्याच्यामुळं आपल्या मार्कांचा आपण स्वतः सन्मान करा. मान्य आपण करूयात की धीरूभाई अंबानी यांच्याकडे खूप इस्टेट होती, मग ती मुकेश अंबानींना, अनिल अंबानींना भेटली, आता ती नंतर ते वंतारा चालवणाऱ्या गाड्याला सुद्धा भेटणार आहे. ही त्यांना वडिलोपार्जित मिळाली म्हणून त्यांच्याकडे हजारो एकर जमीन आहे, म्हणून आपण आपल्याकडे असणाऱ्या 2-3 एकर जमिनीचा स्वाभिमान आणि अभिमान का बाळगू नये? म्हणून मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला 5 मार्क जरी असतील तरीसुद्धा टेन्शन घेऊ नका. 120 किंवा त्यापेक्षा कमी असतील तरीसुद्धा तीळ मात्र देखील टेन्शन घेऊ नका. 100% तुम्ही ह्या प्रोसेसमध्ये आहात. तुमचे प्रश्न या संदर्भामध्ये असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. मला जेवढं माहीत आहे मी तेवढं लिहील. पण हे असंही नाही की तुम्हाला खोटं बोलून बा नुसतं सिम्पथी मिळवण्यासाठी किंवा व्ह्यू वगैरे वाढवण्यासाठी. मी हे जे बोलतोय हे मी तुम्हाला प्रूफ करून दाखवू शकतो. तुम्ही मागच्या वर्षीची जनरल मेरिट लिस्ट आहे ती तुम्ही स्वतः चेक करा, मग तुम्हाला लक्षात येईल की नाही, सर जे सांगत आहेत ते बरोबर आहेत. ठीक आहे. बाकी तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये बिनधास्त लिहा. काहीही असू द्या, बिनधास्त लिहा. खूप खूप धन्यवाद.